नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करतोय. आज मी तुमच्या पुढे पतीच्या मृत्यूनंतर पतीची सगळी संपत्ती पत्नीला मिळत नाही आणि हे केव्हा होतं या संबंधीचं एक उदाहरण घेऊन आलोय. त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, सावध राहा आणि पतीची संपत्ती पत्नीला मिळालीच पाहिजे, पतीच्या मुलांना मिळालीच पाहिजे, कशी ते समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही अडचणीचा कधीही सामना करावा लागणार नाही. मित्रांनो, मीरा भाईंदर येथे राणे कुटुंबीय राहत होते. ह्या राणे कुटुंबियांना 11 वर्षाची मुलगी होती आणि मिस्टर राणे हे एका चांगल्या ठिकाणी नोकरी करत होते. त्यांनी त्यांचे 2 फ्लॅट घेतले होते. एका फ्लॅटमध्ये त्यांनी त्यांच्या आईला राहायला दिलं होतं आणि दुसऱ्या फ्लॅटमध्ये ते आपल्या पत्नीबरोबर राहत होते. अशा रीतीने अतिशय सुरळीत त्यांचा संसार चालत असताना अचानक राणे यांचं निधन झालं आणि राणे यांचं निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुःखाचा हा डोंगर कोसळल्यानंतर मिसेस राण्यांना कळेनसे झाले की आता आपला उदरनिर्वाह कसा करायचा, कारण मिसेस राणे या काही चांगल्या ठिकाणी नोकरी करत नव्हत्या, त्यातच पदरामध्ये मुलगी होती, तिचं शिक्षण करायचे, असे सगळे गंभीर आर्थिक प्रश्न त्यांच्या समोर आ वासून उभे राहिले. त्यांच्या पुढे पर्याय असा होता की त्यांच्या मिस्टरांनी घेतलेल्या 2 फ्लॅटपैकी एक फ्लॅट विकावा आणि त्या फ्लॅटचे पैसे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवून आपला दैनंदिन कारभार चालवावा आणि कुठेतरी एखाद्या ठिकाणी छोटी का होईना परंतु नोकरी करावी आणि आपलं दैनंदिन जीवन जगावं, मुलीला शिकवावं आणि तिला चांगलं जीवन द्यावं, असा एक दृष्टिकोन त्यांच्या समोर होता. परंतु त्यांच्या समोर मात्र काय वाढून ठेवलं होतं हे त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यावेळेला असं झालं की ज्या दुसऱ्या फ्लॅटमध्ये त्यांची सासू राहत होती तो फ्लॅट सासूला त्यांच्या मिस्टरांनी, मिस्टर राण्यांनी सांगितलं होतं की तू माझ्या फ्लॅटमध्ये राहा, कारण मी 2 फ्लॅट घेऊन काय करणार. तर ज्या फ्लॅटमध्ये सासू राहत होती त्या फ्लॅटवर सासूने दावा सांगितला आणि सासूने सांगितलं सुनेला की हा फ्लॅट तू विकू शकत नाही आणि सासू कोर्टामध्ये गेली, तिने त्या फ्लॅटवर स्टे आणला. स्टे आणल्यामुळे मिसेस राण्यांना तो फ्लॅट विकता येत नाही, तो फ्लॅट भाड्याने देता येत नाही. आता त्यांच्या दैनंदिन जीवनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, परंतु त्यांचे हात मात्र बांधून गेलेले आहेत, कारण त्यांच्याकडे आता केवळ एक फ्लॅट आहे आणि त्यांच्या पुढे नोकरी करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. परंतु त्यांच्या पतीने कमवलेल्या स्वकष्टार्जित मिळालेल्या जे संपत्तीतनं कमवलेला जो फ्लॅट होता, जो त्यांच्या पतीने कमवला होता, त्याच्यावर आता सासूने दावा सांगितला होता. सासूने दावा का सांगितला? कारण राण्यांनी आपल्या आईला जी संपत्ती दिली होती किंवा जो फ्लॅट दिला होता त्याच्या संबंधी राण्यांनी कुठल्याही पद्धतीने कुठलंही विल केलं नव्हतं आणि साहजिकच राण्यांनी विल न केल्याने राण्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीच्या वारस ही त्यांची आई, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी झाली आणि नेमका याचाच फायदा सासूने घेतला आणि सासू त्या घरामध्ये राहू लागली. आपण म्हणाल की सासूचा देखील हक्क हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे आहे नक्कीच, परंतु या केसमध्ये मात्र असं झालेलं आहे की सासूला इतरही 3 मुलं जिवंत आहेत आणि ती 3 मुलं सासूला चांगल्यापैकी पोसतात आणि त्याशिवाय सासूची इतर ठिकाणी संपत्ती आहे. असं असूनही सासूने आपल्या दिवंगत मुलाच्या मुलांनी त्यांना दिलेल्या फ्लॅटवर हक्क सांगितला, तो विकायला मनाई केली, ती रेंटने द्यायला मनाई केली. त्यामुळे मिसेस राणेंच्या पुढे आता गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. आता सासूने ज्या फ्लॅटवर दावा सांगितला आणि तो भाड्याने द्यायला मनाई केली, विकायला मनाई केली, त्याविरुद्ध मिसेस राणे या कोर्टामध्ये गेल्या आणि त्यांनी सासूच्या विरुद्ध आपली कैफियत मांडली. त्यांनी कोर्टाला सांगितलं की माझ्या सासूकडे ऑलरेडी दुसरा एक फ्लॅट आहे, त्याशिवाय सासूचा दैनंदिन जगण्याचा काहीही प्रश्न नाही, तिला इतर मुलंही मदत करतायत, परंतु मी आता विधवा झालेली आहे आणि माझ्याकडे उत्पन्नाचं साधन नाही, सबब हा फ्लॅट तुम्ही सासूकडनं काढून मला द्यावा, जेणेकरून मी हा फ्लॅट भाड्याने देईन, भाड्याने दिलेल्या फ्लॅटवर मी माझं दैनंदिन गुजराण करेन आणि माझ्या मुलीला वाढवीन, असं कोर्टाला सांगितलं. परंतु कोर्टाचे हात मात्र बांधलेले आहेत, कारण कोर्टाने सांगितलं की जर एखादा हिंदू पुरुष आपल्या स्वकष्टार्जित संपत्तीचं इच्छापत्र न करता जर त्याचा निधन झालं तर त्याची सगळी संपत्ती ही त्याच्या हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे क्लास 1 जे वारस असतात त्यांच्यात वाटली जाते आणि हिंदू पुरुषाचं निधन झाल्यावर त्याच्या वारसांमध्ये त्याची आई, त्याची बायको आणि त्याची मुलं येतात. या नियमाप्रमाणे ह्या फ्लॅटमध्ये, दोन्ही फ्लॅटमध्ये एकूण त्याच्या सासूचा 1/3 म्हणजे 33% हिस्सा आहे असं कोर्टाने मिसेस राणेंना सांगितलं. त्यामुळे मिसेस राणेंच्या पुढे आता मोठाच पेच प्रसंग झालेला आहे. मिसेस राणेंना आता कळत नाहीये की आपण काय करावं की जेणेकरून आपण आपल्या सासूने जो फ्लॅट कब्जा केलेला आहे किंवा ज्या फ्लॅटमध्ये सासू राहते तो तिच्याकडनं कसा काढून घ्यावा हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. त्यामुळे त्या माझ्याकडे ओपिनियन मागायला आल्या आणि ओपिनियन मागायला आल्यावर त्यांना स्पष्टपणे मी सांगितलं की आपल्या पतीने जर तो त्याच्या मृत्यूनंतर हा फ्लॅट माझ्या पत्नीला आणि मुलींना मिळावा असं इच्छापत्र केलं असतं तर तुमच्यावर ही पाळी आली नसती आणि सासूला कोर्टामध्ये जाऊन काहीही करता आलं नसतं. तर इथे नेमकं असं झालेलं आहे की मिस्टर राण्यांनी आपल्या मृत्यूपूर्वी कोणत्याही पद्धतीने इच्छापत्र न केल्याने त्यांची आई ही क्लास 1 वारस ठरली. क्लास 1 वारस ठरल्याने साहजिकच तिने ह्या फ्लॅटवर स्टे आणला. फ्लॅटवर स्टे आणल्यामुळे त्यांची मिसेस राणे ह्या आता पतीच्या निधनानंतर तो फ्लॅट भाड्याने देऊ शकत नाही, विकू शकत नाही, त्यांना उत्पन्नाचं साधन नाही. अशा विचित्र प्रसंगात त्या अडकलेल्या आहेत. कारण मिस्टर राणे यांनी कुठल्याही पद्धतीने इच्छापत्र केलं नाही. आणि यावर उतारा एकच आहे की जे जे काही कमावते पुरुष असतील तर त्यांनी आपल्या मृत्यूनंतर आपल्या संपत्तीचं वाटप कसं व्हावं याविषयी आपलं इच्छापत्र करणं गरजेचं आहे. जर इच्छापत्र केलं नाही तर त्यांची संपत्ती हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे त्यांचे जे क्लास 1 वारस असतात त्यांना ती मिळते आणि हिंदू पुरुषाच्या क्लास 1 वारसांच्या मध्ये त्याची आई, त्याची पत्नी, त्याची मुलं हे सगळे येतात आणि या सगळ्यांच्या मध्ये संपत्तीचं वाटप होतं. आपण असं म्हणाल की याच्यामध्ये आईला संपत्ती मिळाली त्यात गैर काय आहे? अजिबात गैर नाही. आईला सांभाळणं हे मुलांचं कर्तव्यच आहे आणि सुनांचंही कर्तव्य आहे. ह्या केसमध्ये देखील त्यांच्या आईला संपत्ती मिळाली पाहिजे, परंतु या संपत्तीची जे वाटप आहे ते न्याय्य पद्धतीने व्हायला हवं असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी त्यांना स्पष्टपणे असा सल्ला दिला की आपण आपल्या सासूबरोबर आता हिंदू वारसा हक्क कायद्याच्या नियमांच्या प्रमाणे तडजोड करावी आणि तडजोड केल्याप्रमाणे सासूचा जो 1/3 वाटा आहे तो त्यांना द्यावा आणि उरलेला 2/3 वाटा तुमचा आणि मुलीचा प्रत्येकी 1/3, दोन्हीची बेरीज 2/3 हा तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही तडजोड करावी आणि सुखाने आणि आनंदाने राहावं. कोर्टाच्या खटल्यामध्ये जर तुम्ही आणखीन गुंतत गेलात तर त्यामध्ये तुम्हाला तुमची फी जाईल, वेळही जाईल आणि मनस्तापही होईल. त्यातच नवीन एक प्रसंग, पेच प्रसंग उद्भवला की त्यांच्या ह्या दोन्ही जुन्या फ्लॅटचा आता रिडेव्हलपमेंट सुरू झालेले आहे आणि रिडेव्हलपमेंटचा करार कोणाबरोबर करायचा हा देखील बिल्डर पुढे प्रश्न आहे. कारण हा सगळा खटला जो आहे हा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. अशा वेळेला कोणाशी ॲग्रीमेंट करता येत नाही. न्यायालय जेव्हा निर्णय देईल, ज्याला कदाचित काही वर्ष लागू शकतील, तोपर्यंत राणेंच्या पुढे अतिशय मोठा असा हा प्रश्न आवासून उभा आहे ज्याला त्यांना तोंड द्यायचं आहे. परंतु जर आपल्या आयुष्यामध्ये असा विचित्र प्रसंग आपल्यावर ओढवू नये असं जर पुरुषांना वाटत असेल आणि महिलांनाही वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या नावावर असलेली संपत्ती ही संपत्तीचं इच्छापत्र करून आपल्या निधनानंतर ती कुणाला जावी याबद्दल स्पष्ट संकेत द्यावेत. जर आईला उत्पन्नाचं साधन नसेल तर निश्चित तिचा अंतर्भाव या इच्छापत्रामध्ये करावा, परंतु आईकडे जर स्वतःची पेन्शन असेल आणि इतर जर गोष्टी असतील तर आपल्या पत्नीला त्यांनी त्रास देऊ नये यासाठी देखील काळजी घेण्याचं काम पतींचं आहे, त्याचप्रमाणे पत्नींचंही आहे, कारण पत्नींच्याकडेही प्रॉपर्टी असते. मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा धडा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हिडिओमधील पात्रांची नावं काल्पनिक आहेत आणि प्रसंग आणि नावं जर जिवंत व्यक्तींच्या नावाशी जर कुठे जुळली तर तो केवळ योगायोग समजावा. या व्हिडिओचा तात्पर्य एवढंच आहे की पतीच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी, त्याची संपत्ती सगळी पत्नीला मिळणार नाही जर त्याने इच्छापत्र केलं नाही. म्हणून इच्छापत्र नक्की करा हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार, अन्यथा तुमची संपत्ती तुमच्या इतर वारसांनाही जाऊ शकते. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासंबंधी. धन्यवाद.